नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या अंगणवाडी सेविका भगिनींनो, मी तुम्हाला परत आज शनिवार आहे आणि शनिवारचं मी नेहमीच व्हिडिओ टाकते. आपला संवाद आपण साधतो आणि मी नेहमीच तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ आणत असते. हा चॅनल म्हणजे Wasima Kazi channel, हा अंगणवाडी सेविका मदतनीसच्या हक्काचा चॅनल आहे, तुमचं घर आहे. आणि ज्या नवीन नवीन महिला नेहमी चॅनलवर येतात त्यांनी लगेच बाजूचं सबस्क्राईब बटन दाबा आणि तुम्हाला व्हिडिओची पूर्ण माहिती आवडल्यावर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आज आपण खूपच महत्त्वाचे मुद्दे घेणार आहोत. म्हणजे की आमची कार्यकारिणीची सभा झाली महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाची. त्याच्यामध्ये आम्ही ठाण्यामध्ये हॉल घेतला होता. प्रत्येक वर्षी सभा होते. पूर्ण महाराष्ट्रातून अंगणवाडी कर्मचारी प्रतिनिधी सगळे येतात तिथे आणि पूर्ण वर्षभर आपण काय काम करायचे, कसे करायचे, मागच्या वर्षी काय झालं, खूप चर्चा होते. सकाळी सकाळपासनं तर दुपारपर्यंत खूप चर्चा होते. त्याच्यावर मग सगळं ठरतं आणि त्याप्रमाणे एक वर्ष काम चालतं. तर माझ्या भगिनींनो, तुम्ही जे मुद्दे दिले होते आम्ही सगळ्यांनी मांडले. सगळ्यांना पाच पाच मिनटं बोलण्याचा वेळ मिळाला होता. त्याच्यामध्ये मला पण पाच मिनटं बोलण्याचा वेळ मिळाला आणि सांगितलं होतं की वेगवेगळे मुद्दे घ्या. तर मी वेगवेगळे मुद्दे घ्यायचे, तर मला महत्त्वाचे मुद्दे जे वाटले म्हणजे मा ज्या दुसऱ्या भगिनींना सगळे सगळे मुद्दे आपले घेतले, पण मी जे मुद्दे घेतले तुम्ही बघितलाच आहे व्हिडिओ. एक सुपरवायझर भरतीचा आहे आणि आपल्या सुट्ट्याचा आहे, वेतन झालं पाहिजे, शासकीय दर्जा वगैरे असे सगळे जे जेवढे मुद्दे आले होते टी एच आरविषयी, खाऊविषयी, वेळेविषयी, सगळं अंगणवाडीच्या विषयी सगळे मुद्दे लिहून घेतले. संघटना चालवणं म्हणजे खाण्याचं काम नसतं तायांनो. आणि ते सगळे मुद्दे आम्ही सगळे ते लिहून घेतले आणि आता आयुक्तालयात गेलेले आहेत आणि त्याच्यावर आपलं चर्चा होणार आहे आणि पाठपुरावा पुरावा घ्यायचा आहे. आता तुम्हाला सोप्या भाषेत एक सांगते. चला, आपला कोर्टात एक केस सुरू आहे, आपल्या घरचाच, आपल्या नातेवाईकाच, आपल्यामधलेच कुणाचा तरी, आणि ते केस सुरू आहे. आणि ते केस सुरू असताना जर आपण सगळ्यांनी मिळून ते आपल्या घरातले का केस असेना, तर आपण असं बोलतो का, ह्या हे न्याय न्यायालय खूप वाईट आहे, हा जज चांगला नाही, दहा वर्ष झाले माझी केस सुरू आहे, पंधरा वर्ष झाले, वीस वर्ष झालं. पण हे बघा, न्यायालय आहे, कायदा आहे आणि कायद्यानेच आपल्याला चालावं लागतं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, आपण शिक्षक आहोत, आपण भावी बालकं घडवतात, तर रोडवर मारामाऱ्या करणं आपल्याला नाही. हां, जेव्हा मोर्चा असणार तेव्हा आपण परमिशन घेऊन आक्रोश वगैरे करू शकते.
पण ज्या लोकांना वाटते ना की संघटना काय करते आणि संघटनेचं काम आहे, तर मी आज खूपच आमच्यासाठी म्हणजे ना आमची ती अंगणवाडी ताई आहे, तिचं नाव घ्यायला मला अभिमानाने वाटतं की अलका शिळे ताई आहे आणि ती आमच्यासाठी मोर्चात रणरागिणी होती आणि मोर्चाना येतानाच ती पडली आणि ती तिला पूर्वीपासूनच एक हाताचं नाही आहे, प्रॉब्लेम आहे आणि आता पायाला पण तिच्या ती व्हीलचेअरवर आहे. त्या दिवशी मोर्चाकडून मोर्चा मोर्चा होता त्या दिवशीपासून ती बिनपगारी आहे. आणि दुसरं म्हणजे संघटनेकडून आम्ही सगळ्या प्रतिनिधींनी मिळून तिला खूप खूप पाटील सरांचं धन्यवाद, ब्रिजपाल सरांचं धन्यवाद, नेताजी आणि सगळ्यांमध्ये पाठपुरावा जो घेतला आमच्या राजेश भाऊने आणि सगळेच आमचे पदाधिकारी खूप खूप म्हणजे त्यांनी तिच्यासाठी म्हणजे एक मदत केली. आता मी सांगू इच्छिणार नाही, ती अलका शिळेताई स्वतःच तिच्या शब्दात संघटनेविषयी पाटील सर काय आहेत, ब्रिजपाल सर काय आहेत, राजेश सर काय आहेत. तायांनो हे बघा, काम करणं सोपं नसतं. जेव्हा आम्ही कार्यकारिणी सभेमध्ये त्यांना फक्त स्वागत करत होतो तर आमच्या पाटील सरांचे आणि ब्रिजपालजी म्हणजे नेताजी, आम्ही नेताजीचे सैनिक आहे, तो खूप फेमस आहे, तर की नेताजी म्हणलं की आम्ही नेताजीचे अंगणवाडी ताई सैनिक. त्यांनी सांगितलं तुम्ही कशासाठी आम्हाला हे करताय. आमची इच्छा होती की महिलांनी म्हणजे मस्तपैकी फुलं वगैरे तयार केली. त्यांनी आम्हाला येऊन खूप ओरडले, तुमचा शासकीय दर्जा झाला नाही अजून, तुमचं पेन्शनचं झालं नाही, ग्रॅज्युएटीचं झालं नाही, तुम्ही का माझा सत्कार करताय, मला नाही करून घ्यायचा. हे शब्द मनाला टच होतात. पंच्याऐंशी वय होत आलेलं आहे दोघांचं, पण आमच्यासाठी सतत झटतात, सतत राबतात. एवढे अनुभवी लोक, चळवळीचे नेते, पंचे पंचेचाळीस वर्ष, माझं वय नाही तेवढे त्यांच्या कामाचे अनुभव आहेत. त्यांच्या त्या नेत्यांची संघटना आहे. मला खूप गर्व आहे माझ्या संघटनेचा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ, आणि मी त्याची सभासद आहे. आणि तायानो तुम्हाला सांगते, मी तुमची बहीण आहे, अंगणवाडी सेविका आहे. कोणत्याही संघटनेत तुम्ही सभासद असू द्या, तुम्ही माझ्या भगिनी आहात. पण मा आमच्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेनं शासकीय दर्जासाठी पण कोर्टात केस टाकलेली आहे आणि कितीतरी केसेस मला काही लोक कमेंट करतात, आपल्या भगिनी फर्स्ट एड असतात, लाभार्थी असे ऑफिसकडून कामाचा प्रेशर, वरी आपल्याकडे मुख्य सेविकेची भरती नसल्यामुळे मुख्य सेविका कमी आहेत, त्यांना कामाचा प्रेशर, ह्याच्यामुळे आपल्यामध्ये खूप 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 तणाव आणि वाद आहे. तर माझ्या भगिनींनी जर मला काही कमेंट केले नकारात्मक तर त्याला मला राग वाटणार नाही. पण बाहेरच्या कुणीनी बोट म्हणून करावं म्हणून जर का उगीच कमेंट केले अंगणवाडी कर्मचाऱ्यांना, माझ्या तायांना सोडून, तर मग तुम्हाला माहीत पडेल की आमच्या रणरागिणी कशा आहेत. समोरासमोर बोलायचं, स्टेजला स्टेज लावून बोलायचं, आझाद मैदानात यायचं, आयुक्तालयात बसायचं आणि मग जुगलबंदी करायची. कारण मी तायानो जोपर्यंत अंगणवाडीत आहे, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघातच आमच्याकडे नेटवर्क फेटवर्कचा प्रॉब्लेम असला तर आम्ही जेव्हा संघटनेत बसतो सभेला तेव्हा आमच्याकडे फोर जी थ्री जी नाही चालत. आमचे दोन गुरुजी चालतात, पाटील सर आणि नेताजी ब्रिजपाल सर. खणकर आवाज, कॉम्प्युटरपेक्षा गुगलपेक्षा जास्ती माहिती. तर असली आमचे दोन वाहक आहेत आणि त्या वाहकांनी संघटना काढलेली आहे. तर ते संघटना म्हणजे चाष्टा नाही आहे तायांनो. तर आमच्यामध्ये आता मी माझी मैत्रीण अलका शिळेताई तिला भेटायला आलेली आहे मी. तिचा मोर्चाला येताना ॲक्सिडेंट झालेला आणि ती नेहमी नेहमी मोर्चाला असते, नेहमी महिलांसाठी हक्क ती गाजवत असते, पुढे असते. आमची रणरागिणी आहे. तिला जरी लोक म्हणत असताना हँडिकॅप आहे, पण ती आमच्यासाठी एक सक्षम महिला आहे. ती आमच्यासाठी बोलते, तिचा आवाज इतका सुंदर आहे. तर आपण अलकाताईला मी आता बोलत आहे, अलकाताई व्हिडिओवर येणार आहे आणि तुमच्याशी संवाद साधणार आहे. संघटनेमुळं कसे आपण पुढे आलो, किती मागण्या मान्य केल्या, संघटना कशी लढत आहे. हे बघा, कोणी जर बोलत असेल ना हवेत वाऱ्यात कामं होत नाहीत. कसं असतं, न्यायालय आहे. व्हॉट्सअपवर टाकलं की लगेच सगळे मेसेज, हे करा संघटनेनं असं करा, संघटनेनं तसं करा. अरे संघटना म्हणजे आपण दहा वेळेस सांगते, सगळी माहिती आपल्याकडून घेऊन संघटना मग ती माहितीचे मुद्दे एकत्र करून ती माहिती पुढे करते. संघटना म्हणजे आपण आपण चालवतो. मग आपण वाईट आहात का अंगणवाडी कर्मचारी सेविका मदतनीस ताई? तर हे बघा, कोणी काय बोलत असेल त्यांचं पण ऐका. माझी कोणती ताई व्हिडिओवर बोलत असेल काहीतरी, कोणी मला सांगितलं की आपलीच एक अंगणवाडी ताई आणि ती अशी अशी बोलली, महिलांना घाण ठेवा, हे ते जाऊ द्या, रागात आहे ती पण आपल्यासाठी काहीतरी करते, करू द्या, बोलू द्या. पण मी सांगते तायांना, मी नाही करू शकत, कारण अंगणवाडीचा वेळ बदललेला आहे आणि मंत्री कधी भेटतात आणि हे मी नाही करू शकत. म्हणून आमच्या संघटनेचे जे आदरणीय पदाधिकारी आहेत ते करतायत आणि आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आम्ही मोर्चाला वगैरे असून ते कधी महिलांना जास्ती त्रास देत नाहीत. मोर्चा जरी असला तर रात्रंदिवस ते लोक असतात. महिलांना एक एक दिवसाची शिफ्ट असते, आज हा जिल्हा उद्या तो जिल्हा, तर आम्हाला काही त्रास आमच्या होत नाही, आमचे भाऊ सगळे सांभाळतात. तर मी आता तुम्हाला अलकाताईला बोलत आहे व्हिडिओमध्ये आणि अलकाताईचा आवाज एवढा सुंदर आहे तायांनो. आमचे कार्यक्रम असले, मला खूप दिवस झाले अलकाताईचं गाणं पण ऐकायचं होतं, म्हणलं तुम्ही आपण एकत्र बसून ऐकूया, म्हणून या मी आता व्हिडिओवर अलकाताईला बोलत आहे. तर अलकाताई गाण्याने सुरुवात करेन, इतकं सुंदर गाणं आहे आणि तुम्हाला ती सांगेन तिला किती वर्ष झालं अंगणवाडीत आणि ती कशी मोर्चाला येते आणि असं झालं तर तशा कशी संघटना तिच्यासाठी धावून आली आणि तिची मदत झाली आणि तिला अजून गरज आहे, कारण ती बिनपगारी आहे, आपली बहीण आहे.
तर मी काय म्हणते, कोण जर फसवून तुम्हाला काय घेत असन, मागत असन, मी तर बोललेले सरळ नाव सांगा, ते कोणत्याही संघटनेचं असलं, संघटना आमची असं करत नाही, पण दुसऱ्या जरी संघटनेचं कोणी असलं, एखादी आपली ताईला मदतीची गरज आहे, सेविका रिटायर झाली आहे, मदतनीस गरज रिटायर झाली, ती विधवा आहे, परित्यक्ता आहे, तर तिला मदत करा. संघटनेच्या पदाधिकाऱ्याला तुम्ही प्रेमाने जर वस्तू दिल्या आणि दुसरीकडे जाऊन बोलत असतात, हे चुकीचं आहे. आमच्या संघटनेत काही स्वीकारलं जात नाही, घेतलं जात नाही. हे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघातर्फे मी बोलत आहे, असं काही होत नाही. अंगणवाडी सेविका मदतनीसला विचारल्याशिवाय काही ठराव पास होत नाही. प्रत्येक मिटिंगला मी असते आणि सगळी अशी व्यवस्थित कामं चालतात. पण माझ्या संघटनेविषयी जर कोणी काय बोललं तर मला खरंच आवडणार नाही, खपणार नाही. आणि आपल्या सा वडिलांच्या वयाच्या लोकांना, वडीलधाऱ्या लोकांना, हे बघा कुणाकडे नाही, ही ही सगळ्याकडे आहे. दहामध्ये बसवते, दहामधून उठवते, फक्त ही पूर्ण शरीरावर राज्य करते जीभ. तर जिभेनं काय बोलावं, कसं बोलावं? अरे सुंदर आवाज आहे तर गाणं म्हणा, बोलण्याचा रुबाब आहे तर चांगले शब्द बोला. कुणाला वाईट बोलून जर आपण स्वतः मोठ मोठे होतो असं वाटत असेल तर कधीच नाही. तर मी अलकाताईला बोलत आहे, अलकाताई येत आहे आपल्याकडे आणि अलकाताई एक गाण्याने सुरुवात करेन आणि माहिती देईन. ये अलकाताई, बोल. नमस्कार.
नमस्कार, मी अलका दत्ताराम शिवळे, अंगणवाडी सेविका, गेली छत्तीस वर्ष काम करत आहे.
माझ्या बोल बोल.
गेली छत्तीस वर्ष काम करत आहे आणि हल्ली मी मोर्चाला येताना ह्याच अकरा एक ऑक्टोंबरला माझा ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट होऊन माझ्या पायाला रॉड बसवलेला आहे, त्याच्यामुळे मी चालू शकत नाही. मी हँडिकॅप असल्याकारणाने, मला आधार नसल्याकारणाने मी व्हीलचेअरवर आहे. आणि आता संघटनेने मला, जेव्हा माझा ॲक्सिडेंट झाला तेव्हा संघटनेने मोठी मदत केली, त्याच्यामुळे त्यांच्याकडनं त्यांच्या त्याच्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि अशी संघटना सगळ्यांकडेच असते असं नाही, पण आपली जी संघटना आहे ती नेहमी आपल्याला पुढे ठेवते, पुढे ठेवते कारण आपण किती वर्ष झाली त्याप्रमाणे आपला मा मानधन वा वाढत चाललं आहे. कारण आपण पहिला जेव्हा होतो तेव्हा तेवढं आपलं मानधन नव्हतं, पण आता मानधन वाढत चालले नाही, आता तर भरपूरच वाढ झाली आपल्यामध्ये. त्याच्यामुळे आपल्या संघटनेची कोणीही बदनामी करू नका, संघटनेबरोबर राहा, एवढंच बोलायचं आहे मला.
अलकाताई, तुम्ही संघटनेत किती वर्ष झालं आणि तुमच्याकडे कुणाला कुणाला ओळखता तुम्ही संघटनेत?
मी संघटनेत ब्रिजपाल सरांना पहिल्यापासून ओळखते. सुरुवातीपासून आम्ही ब्रिजपाल सरांच्या मार्गदर्शनाखाली आहोत. त्याच्यानंतर पाटील सर आणि आता आपले राजन सर. राजेश सरांना पण, हां, राजेश भैयांना सुद्धा मी आता ओळखायला लागले, ते पण मला ओळखतात.
राजेश भैया.
आमची ओळख झाली त्यां ते राजेश भैयासुद्धा खूप चांगले आपल्याला मार्गदर्शन करतात.
अलकाताईविषयी सांगायचं झालं तर प्रत्येक मोर्चाला अलकाताई हजर असते आणि मोर्चाला येणं महिलांसाठी, सावित्रीबाई फुलेचा वाढदिवस होता, ज सॉरी जयंती होती आणि त्याच्यामध्ये अलकाताई नेहमी कार्यक्रमाला असायची. यावेळेस अलकाताई नव्हती तर आम्ही पण एवढा इंटरेस्ट नाही घेतला. आपल्या महिलांनी मूक मोर्चा वगैरे केला, पण अलकाताईचं जे गाणं आहे मी खूप मिस करत होते. अलकाताई, मला तुझ्याबरोबर ते गाणं बोलायचं आहे, तू ते गाणं बोलावं. मधुबन.
मधुबन खुशबू देता है, सागर सावन देता है, जीना उसका जीना है, जोरों को जीवन देता है, मधुबन खुशबू देता है.
आहे
सूरज ना बन पाए तो तू बन के दीपक जलता चल, फूल मिले या अंगारे, तू सच की राहों पे चलता चल, सच की राहों पे चलता चल, प्यार दिलों को देता है, अश्कों को दामन देता है, जीना उसका जीना है, जोरों को जीवन देता है, मधुबन खुशबू देता है.
आहे.
चलती है लहरा के पवन के सांस सभी की चलती रहे, लोगों ने त्याग दिए जीवन के प्रीत दिलों में पलती रहे, के प्रीत दिलों में पलती रहे, दिल वो दिल है जोरों को अपनी धड़कन देता है, जीना उसका जीना है, जोरों को जीवन देता है, मधुबन खुशबू देता है.
धन्यवाद अलकाताई, खरंच खरंच तुझं गाणं मी एवढं मिस करत होते. आमच्या प्रत्येक कार्यक्रमात अलकाताईच्या गाण्याशिवाय आमचा कार्यक्रम कधीच सुरू होत नाही. आणि आमच्या भगिनींमध्ये असंच खूप प्रेम असू दे, जसं संघटनेचं एक कुटुंब आहे. आमची संघटना महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेची मी सभासद म्हणूनच आहे, प प्रतिनिधी आणि पद घेतलं तरी ती सभासद आणि ती सैनिक मी नेहमीच राहणार नेताजींची आणि पाटील सरांची. आणि आमच्या अलकाताईला भेटून मला खूप आनंद झाला आणि त्यांचं गाणं आम्ही सावित्रीची लेक, ती खरी जशी रणरागिणी आहे, कधीच तिला आपण हँडिकॅप म्हणू शकत नाही, कारण अशा किती महिला आहेत ज्या थोड्या थोड्या गोष्टीला रडतात.
तिच्या हाताचा प्रॉब्लेम आहे, आता पाय आहेत बघा, ती व्ही व्हीलचेअरवर घरात आहे, पण ती कधीच दुःखी होत नाही, नेहमी उत्साही. आम्हाला ती सकारात्मक बोलते, मोटिवेट करते आणि संघटनेसोबत नेहमीच असते. आता सध्या पण ती मोर्चाचे मॅसेज बघते. आज पॉलिसीविषयी तिनं माझ्याशी डिस्कस केलं. तर अशा कितीतरी गोष्टी आम्ही करत आहोत आणि म्हणून आपण सगळ्यांनी मिळून सगळं पुढं जायचं आहे. आता दिल्लीची तयारी करायची आम्हाला आणि मी परत तुम्हाला दुसरा व्हिडिओ टाकणारच आहे. तर तुम्ही हा अलकाताईचा व्हिडिओ ऐकून तुम्हाला कसं वाटलं? बत्तीस वर्ष झालं अलकाताई युनियनसोबत आहे. मला फक्त वीस वर्ष झालेले आहेत आणि पद तर मी दोन महिने घेतलं आहे. तायानो सांगा तुम्ही, आता तुम्ही सांगितलं तर मी सैनिक म्हणून राहणार. पदाचं काय आहे, मी पदावर राहावं का नाही हे पण तुम्हीच सांगा मला. कारण हे बघा, असं काय नाही, आमच्या संघटनेत असं काहीच नाही आहे. सगळे मिळून एका कुटुंबाप्रमाणे असं वाटतं आम्ही माहेरी आलो. खूप चांगले वातावरण आणि इतकं चांगलं सगळ्या छोट्याच्या छोट्या महिलांना विचारून, ज्यांना नवीन पण लागल्या त्यांच्याकडे मुद्दे आहेत, सगळे मुद्दे घेऊन संघटना वेळोवेळी काम करते. प्रत्येक घडामोडीचे आता मानधन अर्ध चाललं त्याच्याविषयी आयुक्ताला बोलणं आहे. आता पॉलिसी आली आहे प्रधानमंत्री तिच्या ज्योती जीवन विमा, मी त्याच्यावर डिटेल तुम्हाला व्हिडिओवर टाकणार आहे. तर असे कितीतरी मुद्दे घेऊन संघटना काम करते. तर मला एवढंच बोलणं आहे की ज्या संघटना आहेत त्यांनी आपल्या संघटनेला मोठं करावं, आपल्या संघटनेचं काम करावं. आम्हाला त्याच्याविषयी काय राग नाही, पण आमच्या संघटनेला बोलण्याआधी त्यांनी खरंच विचार करावा. कारण मी कुणाचं नाव घेणार नाही, कारण मला ते आवडत नाही. जर माझ्या अंगणवाडी तायाच असतील तर आम्हाला पाटील सरांनी आणि नेताजींना शिकवलेलं आहे, ते आपल्याच आहेत, बोलू द्या. काय आपल्याला होत नाही, कारण त्यांना त्रास आहे सध्या. बोलतात सावित्रीच्या लेकी उपाशी आहेत आणि कितीतरी आम्हाला त्रास आहे कामाचा, नेटवर्कमुळे, मोबाईलमुळे आणि रजिस्टर पण खूप सारी आपल्याला अडचण आहेत, पण त्या अडचणातून मार्ग काढूनच पुढं जायचं आहे. ते अलकाकडून आपण शिकायचं आहे. अलकाताई आमची खूप मोठ्या मनाची आहे आणखी अलकाताई खरंच तुला भेटून मला खूप छान वाटलं. आणि आपल्या महाराष्ट्रातल्या महिलांना अलकाताई काय संदेश देणार आहे तू? की मा आता सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त आपण मूक मोर्चा केला, कारण महाराष्ट्रात कितीतरी महिलांवर, त्याच्यामध्ये आपली एक अंगणवाडी सेविकाच होती, तिच्यावर बलात्कार झाला, तिची हत्या झाली, परत कितीतरी लहान मुलांवर अत्याचार झाला, महिलांवर अत्याचार झाला. तर आपण सावित्रीच्या लेकी कुठे आहेत, काय आहे आपलं संरक्षण? तर महिलांना तुझ्याकडून अलकाताई, नेहमी महिलांचे मला कमेंट येतात, हे झालं नाही ताई, ते झालं नाही. तर अलकाताईकडून मी शिकलेले आहे की कसं सक्षम व्हायचं. तर तू महिलांना महाराष्ट्रातल्या अलकाताई काय संदेश देणार आहेस तुझ्याकडून?
आपण आपले सक्षम झालं पाहिजे, कोणताही अत्याचारावर बळी नाही पडलं पाहिजे. जिकडे आपल्याला ते अत्याचार दिसतात किंवा ते अत्याचार होत असतील तर त्याच्यावर उपाय काढणं आपलं, आपण अंगणवाडी टीचर्स आहोत, आपल्याकडून सुद्धा तो त्याला पुढाकार झाला पाहिजे आणि तो झाला. सावित्रीबाई फुलेच्या दिवशी, जयंतीच्या दिवशी मूक मोर्चा निघाला. याचाच अर्थ अंगणवाडी टीचरांना पुढाकार घेतला की जे काही आता होत आहे मुलींबद्दल, जे मुलींबद्दल होत आहे त्याच्यासाठी अंगणवाडी टीचरांनी आता पुढाकार घेतलेला आहे आणि असाच पुढाकार प्रत्येक वेळेस घेतला पाहिजे असे माझी इच्छा आहे.
धन्यवाद अलकाताई, मला तुला खूप भेटायचं होतं, मी येईन येईन पण येणं होत नव्हतं आणि आज खास मी शनिवारचा व्हिडिओ टाकते. तर अलकाताईचे तुम्हाला म्हणजे विचार, सकारात्मक विचार कसे आहेत ते सगळं मला तुम्हाला दाखवायचं होतं. पुढचा व्हिडिओ मी परतच तयार करते, कारण अलकाताईनं चहा नाश्त्याचं काहीतरी माझ्यासाठी केलेलं आहे. प्रेमानं ती नेहमी करते आणि खूप प्रेम करते आणि सगळ्यांनाच प्रेम करते ती. आणि तिच्याकडून शिकायचं कसं सक्षम व्हायचं. तिला जन्मतच एक हात नाही अलकाताईला, पायाचा, पण आपल्यासाठी मोर्चाला नेहमी यायची एक हात नसताना तर कोण हँडिकॅप आहेत, आपण का ती? ती सक्षम आहे आणि महिलांचा पुढाकार घेते. पहिलाच कार्यक्रम होता जे सावित्रीबाई फुलेंची जयंती, ती अलकाताई नव्हती आणि आम्ही साजरा केला. तर मी अलकाताईला येऊन भेटले की ही सावित्रीची मुलगी बघा आम्हाला मोटिवेट करते, घरी बसून माझे व्हिडिओ बघून मला सांगत असते असं बोल तसं बोल, मला ती शिकवते. माझी मोठी बहीण आहे ती, माझ्या आधीपासून संघटनेत काम करते. ती ब्रिजपालांबरोबर, ती चळवळीच्या नेत्याबरोबर होती. तर अलकाताई, नक्कीच मी तुमचे उपदेश सगळ्या महाराष्ट्रातील महिलांना पाठवणार आहे आणि नेहमी मी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाची सैनिक म्हणून राहणार आहे. आणि तुम्ही बोललात तर पदावर राहून पुढे जाईल, नाहीतर तुमच्याबरोबर सैनिक, पण मी सभासद अंगणवाडी कर्मचारी संघाचीच राहणार आहे. मी पाटील सरांच्या नेतृत्वात काम करणार आहे. मी ब्रिजपाल सरांची, नेताजींची सैनिक म्हणून राहणार आहे. आणि राजेश भाऊ आमचे भाऊ आहेत आणि ते आम्हाला खूप खूप सकारात्मक बोलून वेळोवेळी मेसेज टाकतात, संदेश देतात. तर तायांनो, ऐकावे जनावे कर जनाचे करावे मनाचे, ही म्हण तर आहेच, पण ती सक्षम होऊ शकते. अलकाताई स्वतःच्या पायावर उभी नाही आहे, पण ती सक्षम महिलांना करते, तर आपण का नाही? तर याच्यावर विचार करा तायांनो. जर व्हिडिओ आवडला तर कमेंट नक्कीच पाठवा. आणि अजूनही अलकाताई संघटनेबरोबर आहे आणि राहणार आहे. मग अलकाताई, मी आता चहा नाश्ता करत आहोत. अलकाताई, महिलांना संघटनेविषयी मेसेज दे.
तिला खाऊ घालण्याचा सगळ्यांना खूप छंद आहे, काही ना काही असतंच तिच्या. अलका ते आणले की माझा कायचा प्रश्न सुटला. संघटनेविषयी काय संदेश देणार महिलांना?
आपली संघटना पुढे पुढे जाणार आणि आपण पण त्यांच्याबरोबर राहिलं पाहिजे, तटस्थ राहिलं पाहिजे, नेहमी संघटनेला साथ दिली पाहिजे.
मोर्चात तर तू येते, मोर्चात महिला नाही येत त्यांना सांग.
मोर्चात महिलांना नाही येत, त्यांना असं वाटतं का आपल्याला पगार मिळू नये का, वाढीव पगार मिळू नये का असं वाटतं का? जर तुम्ही मोर्चात नाही येणार तर वा-, वा-, त्यांची जी आपली क-, हे आहे कम्युनिटी आहे ती कशी दिसणार? सगळ्या आल्या तरच कम्युनिटी जास्ती मिळत दिसेल ना, कम्युनिटी दिसली तरच आपला मोर्चा सक्सेसफुल होणार ना. तुम्ही म्हणणं असाच मोर्चाला नाही आला आणि पगार मिळा-, मिळाला तर तुम्हाला तो पगार तुमच्या मेहनतीचा नाही मिळाला असं ठ-, ठरलं जाईल ते. म्हणून मोर्चासाठी येणं तुम्हाला गरजेचंच आहे.
मग पुढच्या वर्षी दिल्ली जायचंय आता आपल्याला, येणार ना? तयारी कर चल. आता अलकाताई आमच्याबरोबर दिल्लीला येणार आणि वेतन घेऊन येणार. आम्ही शासकीय दर्जा घ्यायचाच आहे. बघा कोर्टाची वगैरे कामं असतात ती चालत राहतात तायांनो, दहा दहा वीस वीस वर्ष केस असतात, पण आपल्याला त्याच्यामुळे थांबायचं नाही. आपल्या खूप साऱ्या मागण्या आपल्याला पूर्ण करून घ्यायच्या आहेत. आणि मला खूप बरं वाटलं तुमच्याशी बघून. तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि काही व्हिडिओ मी दुसरा तुम्हाला नक्कीच पाठवणार आहे. आणि आपण असंच सगळ्यांनी मिळून राहायचं आहे. स्वतःवर लक्ष द्या. अलकाताईनं आपल्यासाठी बलिदान दिलेलं आहे हे लक्षात ठेवा. आणि ती आमच्या संघटनेची रणरागिणी सैनिक आहे आणि मी तिच्याकडून खूप काही शिकलेलं आहे. धन्यवाद अलकाताई, तुम तुला बोलून मला खूप छान वाटलं. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या माझ्या रणरागिणींना, सावित्रीच्या लेकींना माझं आव्हान आहे की सक्षम व्हा. चिखलाचे मातीचे गोळे तुम्ही खाल्लेले नाहीत अजून, चिखलाचे मोतीचे गोळे तुम्ही नाही खाल्ले. शाळेसाठी बाहेर आपल्याला कुणी काढलं? त्या माऊलीनं काढले, म्हणून आज आपण सेविका झालो. म्हणून सावित्रीबाई फुलेंचा विजय असो, सावित्रीबाई फुलेंना मानाचा मुजरा. आणि आजचा व्हिडिओ संपते. व्हिडिओ चांगला वाटल्यास त्यांना नक्कीच आवडणार आहे तुम्हाला. आणि सगळ्यांना शेअर करा की एक सक्षम काय असते. अलकाताई परिपक्व आहे, ती अंगणवाडीत एवढं छान मुलांना गाण्याच्या माध्यमातून शिकवते आणि मला तिची गाणी खूप आवडतात. ती एकच गाणं बोलली, ती आजारी आहे, ती एवढी आजारी असताना व्हीलचेअरवर बसून आपल्यासाठी आपल्याला संदेश देते. तर आपण काय करायला पाहिजे त्यानं नक्कीच विचार करावा आणि सगळ्यांनी सक्षम व्हा. मला एवढंच बोलायचं आहे. आणि धन्यवाद, तुम्ही सगळ्यांनी मला सक्षम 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 व्हावं एवढंच सांगून माझा आजचा व्हिडिओ संपते. तुम्हाला दुसरा व्हिडिओ मी टाकणार आहे, ती मी घरी गेल्यावर टाकेन. आता खूप टेक्निकल प्रॉब्लेम होते, दिवसभर मला पण काम होतं, मी आत्ता व्हिडिओ केलेला आहे. आता उशीर पण झालेला आहे, पण तायांनो अलका ताईकडून खूप शिकण्यासारखं आहे. धन्यवाद.